तुम्ही पाहतात अ, आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि आज आपण आगरी महोत्सव अ, वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस आज पहिला दिवस होता आणि आजचं सादरीकरण होतं फोक लोक या कलावंताचं. यांनी खूप छान अशी कला सादर केली. तर आता कसं वाटतंय सर्वप्रथम अ, बदलापूरमध्ये?
अगदी छान वाटतंय.
तुमची ओळख आधी दर्शकांना करून.
नमस्कार, मी मुकुल शिंगाडे, मी एक फोकलोकचा संस्थापक आणि लेखक दिग्दर्शक आहे. तर आज तुम्ही जो प्रश्न विचारला बदलापूरमध्ये येऊन कसं वाटतंय, तर खूप छान वाटतंय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण दुसऱ्या भागात कुठं जातो तर आपल्या पाहुणचार कसा होतो याच्यावरती आपल्याला आपल्या नंतरचं हे डिपेंड होतं. आमचं खूप छान इथं या ठिकाणी पाहुणचार करण्यात आला. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रसिक प्रेक्षक खूप छान आहे इथं. दरवेळेस काय होतं की थिएटरमध्ये साधारण कार्यक्रम असला की त्याला एक लिमिट येतं, एक हजार एक लोक ते एक कार्यक्रम पाहू शकतात. पण आज या वामन म्हात्रे फाउंडेशननी जो कार्यक्रम आयोजित केलेला आगरी महोत्सव जो आहे, तर त्यामुळे आम्हाला प्रेक्षकांची जास्त जास्त लोकसंख्येशी इंटरॅक्ट होता आलं आणि छान वाटलं एकंदरीत. येस,
आणि दादा, असं जसं आपण बघतो आता कल्चर खूप युनिक झालंय, लोकांना एकदम युनिक काहीतरी पाहिजे आणि आपण जी लोककला जी अ, जुनी लोककला पर कुठेतरी संपत चालली, तुम्ही ती कुठेतरी परत अ, वरती आणण्याचा प्रयत्न करता. ही संकल्पना मुळात कशी आली?
ही संकल्पना म्हणजे आम्ही स्वतःच, आम्ही जे काही आत्ताचे मित्र आहोत, आम्ही मित्रच आहे, आधी मित्र होतो आम्ही, त्याच्यानंतर कार्यक्रम सुरू झाला. म्हणजे असं नाही की कलाकार कलाकार एकत्र येत गेले, शोधत गेलो आणि मग कार्यक्रम झाला. आम्ही कॉलेजमध्ये असताना पहिल्यांदा आम्हाला सर्वांना या गोष्टीची आवड असल्यामुळं आम्हाला अशी गोष्ट बघायला मिळत नव्हती. आणि जसं म्हणतात गरज ही शोधाची जननी आहे, त्यातूनच याचा उगम झाला या फोकलोकचा. आम्हाला जे बघायला मिळत नव्हतं तेच आम्ही स्वतः सगळ्यांनी करायचं ठरवलं.
नक्कीच नक्कीच दादा, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. Thank you so much. खूप छान सादरीकरण. तुम्ही पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.